नमस्कार मंडळी, मी अल्पिता. स्वागत आहे तुमचा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आता लग्नाक जातोय. नवरीच्या घराकडसून आमका गाडी होती. आता आम्ही हॉलवर येऊन पोचलो. समोर माका गणपती बाप्पाचं दर्शन झालं मस्त. थोड्या वेळान लग्न लागला. नवरीचो मामा नवरीक घेऊन येत होतो. नंतर नवरा नवरीच्या डोक्यावर अक्षता टाकून सगळ्यांनी त्यांका आशीर्वाद दिल्यानी. थोड्या वेळान माका माझ्या ओळखीचे मैत्रिणी मिळाले. थोडा वेळ बसून त्यांच्याशी गप्पा मारलंय. त्यांका खूप दिवसांनी भेटान माका खूप बरं वाटलं. थोडं वेळ बसलो, हळदी कुंकू आणि घेतलो आणि आम्ही जेवणासाठी गेलो. जेवून झाला आणि नंतर मग आईस्क्रीमवर ताव मारलो. नवरीच्या खोलीत इलय तर इकडे रिसेप्शनची तयारी चालू होती. मी आता रुखवात बघू गेलय. रुखवात कसा असा तर माका कमेंट करून नक्की सांगा हा. थोड्या वेळानंतर नवरो आणि नवरी रिसेप्शनसाठी इली. मगे सगळ्यांनी अहेर केलो. सगळ्यांसोबत थोडेसे फोटो काढलंय आणि मग मी पण थोडे पोजी मारलंय. तर असं होतो आजचो माझो दिवस. आणि हो, तुमचो आजचो दिवस कसो गेलो माका नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.